शिवसेना उपनेते शरद कोळी यांच्या विरोधात काँग्रेसच्या महिला आक्रमक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते शरद कोळी यांच्या विरोधात काँग्रेस महिला आक्रमक दक्षिण विधानसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या धर्मावरून पेटला होता वाद उपनेते शरद कोळी यांनी खासदार प्रणिती शिंदे आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांच्या प्रतिमेला केलं होतं जोडेमारू आंदोलन खासदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात खालच्या भाषेत टीका केल्याबद्दल काँग्रेस महिला आक्रमण खासदार प्रणिती शिंदेवर यांच्या विरोधात आंदोलन केल्याप्रकरणी शरद कोळी यांच्या विरोधात सदर बाजार पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शरद कोळी यांच्या कार्यालयाबाहेर पोलिसांचा मोठा बंदोबस्त शहर आमदार तीन वेळा झालेले आणि आता सध्या चालू खासदार आहेत एक लेडीज शिंदे ह्या सुशील कुमार सुशील कुमार शिंदे गृहराज्यमंत्री यांच्या कन्या आहेत आणि पूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर पूर्ण देशाला त्यांची ख्याती आहे एक सुसंस्कृत आणि सभ्य माणूस केंद्रीय मंत्री त्यांची कन्या तुला दादा कुत्र्या तुला लहान वाटत आहे का एका, एका लेडीजला अशी असभ्य वर्तणूक तुझ्यात हिंमत आहेत तुझ्यात दम आहे तू मर्द आहे तर एका लेडीजला तो आवाहन करतो तू खरा मर्द तर तू आहे ना तू जेंट्स कर, ती लेडीज मर्दाची छाती आहे म्हणून तीन वेळा आमदार झाली एक वेळा खासदार झाले त्यांच्या कामाच्या जीवावर झाली त्यांनी तुझ्यासारखी गुंडगिरी भाषा बोलली नाही आणि तुला एवढं मिरची लागायचं कारण काय जे शहर दक्षिणची जागा आहे त्या जागेवरती माननीय सुशील मंत्री झाले आनंदरावजी देवकते हे मंत्री झाले माननीय दिलीप रामाने हे आमदार झाले ही जागा खरी काँग्रेसची होती आणि ते काँग्रेसच्या जागेवर न विल असत आघाडी सरकारच्या जागेला आम्ही लक्ष आमच्या आमदार प्रणितीता शिंदे आणि तसंच सुशील कुमार शिंदे यांनी काडादी साहेबांना पाठिंबा जाहीर केला हे जी मिरची त्याला खेचली गेली ह्या ह्याच्यासाठी आम्ही एका महिलाला बोलण्याची वर्तणूक नाही त्या कुत्र्याला म्हणून जाहीर निषेध करतो निषेध म्हणजे तुझ्या किंमत जर असेल तू ये तुझी गाडी तुझ्या बाबाचे राजे हुकुमशाही राजे तू गुंड असेल ठाकरे सरकार बघायला तयार आहेत ना सोलापूरचे ठाकरे सरकारचे आहेत ना जुने दिग्गज नेते आहेत